नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. काल पंढरपूर पंचायत समितीमध्ये झालेली आमसभा चांगलीच गाजली. यावेळी सर्वसामान्य जनतेसह सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध प्रश्नावरून अधिकाऱ्यांना धारेवर धरलेलं आढळून आलं. विशेषतः शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावरून यावेळी काही सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झाले होते. संबंधित अधिकाऱ्यांचा गलथान कारभार सुद्धा यावेळी चव्हाट्यावर आणण्याचं काम काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केलं. यानंतर माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना खडसावत, जर आपल्याकडं सदरबाबतचा अहवालच नसल तर आपण आमसभेला आलातच कशाला, असा खडा सवाल सुद्धा अभिजित आबा पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारला. या संदर्भातला आमचा हा स्पेशल रिपोर्ट आहे. बघा नेमकं या आमसभेच्या वेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीनं आपली भूमिका स्पष्ट केली आणि यावर आमदार अभिजित पाटील यांनी आक्रमकपणे अधिकाऱ्यांना कशा पद्धतीनं खडसावलंय ते. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना ही बातमी पाहण्यापूर्वी पुन्हा एकदा एक नम्र विनंती आहे. आम्ही आमच्या बातम्या या इतर कोणत्याही सोशल मीडियावर शेअर करत नसल्यामुळं आपणास जर आमच्या बातम्या पाहायच्या असतील तर यूट्यूबशिवाय वेगळा पर्याय नाही. त्यामुळं आपण जर अद्याप आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पंढरपूर लाईव्हचं हे यूट्यूब चॅनल आपण आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
पंढरपूर पंचायत समितीमध्ये काल झालेली आमसभा खूपच वादळी ठरली. या आमसभेत विविध सामाजिक कार्यकर्ते आक्रमकपणे विविध प्रश्नांवर प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना धारेवर धरताना आढळले. विशेषतः राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे संदीप मांडवे व शेतकरी संघटनेचे समाधान फाटे यांनी शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाणी प्रश्नावर प्रश्न उपस्थित करत आक्रमकपणे भूमिका मांडली. चंद्रभागेवर असलेल्या अनेक बंधाऱ्यांचे दरवाजे खराब झाल्याने पाणी गळती होतीये, त्यामुळे शेतकऱ्यांना ऐन उन्हाळ्यात पाण्याचा तुटवडा निर्माण होणार. यावरून आमदार अभिजित पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच खडसावले. आपण आमसभेला येताना या संदर्भात सगळी सविस्तर माहिती असलेला अहवाल का आणला नाही? सगळी माहिती तुमच्याकडे नसेल तर आमसभेला आलातच कशाला, असा खडा सवालही आमदार अभिजित पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारून त्यांच्या निष्क्रियतेबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत तातडीने अहवाल सादर करण्याचे आदेशही दिले. बघा शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावर नेमकं आमसभेत काय घडले.
पाणी प्रश्नावर विषय चाललाय.
तर शेतकऱ्यांना नदीला पाणी येत आहे, पण ज्या शेतकऱ्यांना पाईपलाईन करावी लागते त्या शेतकऱ्यांना नदीवरून पाईपलाईन करण्यासाठी तुम्ही हा विषय, माझं म्हणणं आहे, प्रोसिडिंगला घ्या की उचल परवाना देण्यासाठी आणि महापारेषणचा विद्युत परवाना देण्यासाठी अधिकारी जाणीवपूर्वक 5-5 वर्ष त्या फायली त्या ऑफिसला पडून आहेत. आबासाहेब, समाधान दादा, राजाभाऊ, माझी तिन्ही आमदारांना विनंती आहे, शेतकऱ्यांच्या पाणी परवान्यावरती हा विषय अतिशय गहन आहे.
ते ऐका की दादा, हा विषय लक्षात आला. पाणी परवाना देतो का आपण?
जाणीवपूर्वक त्यांना मंत्रालयापर्यंत थेटे घालण्याचे अधिकारी काम करतात.
ते ऐका ना, ऐका ना, उत्तर देऊ दे का?
कमीत कमी 7 लोक मयत झाले तिथं, तरी बी तो अजून तसाच आहे.
ऐका ऐका, हो
आपण सुरुवातीला प्रयत्न केला त्यावेळेस थोडासा दुरुस्त झालेला आहे.
MS ऐका, ऐका MS ऐका ना फाटे साहेब, फाटे साहेब माझा ऐका, म्हणणं
नमुनाही दाखवते एका एका शेतकऱ्याला गेले. नाही नाही, ऐका, ही शेतकऱ्याचा इतका तळमळीचा प्रश्न आहे.
ऐका ना.
8-8, 10-10 दिवस, महिना महिना डीपी दिला जात नाही.
हॅलो फाटे साहेब, फाटे साहेब ऐका ना, फाटे साहेब
प्रश्न सांगा. हो,
प्रश्नच आहे, महिना महिना डीपी दिला जात नाही, त्याला कटआउट दिला जात नाही, आईल दिला जात नाही. नवीन डीपी जी 63चा आहे ती 100चा केला जात नाही, 100चा आहे ती 200चा केला जात नाही.
आम्ही बसलोय कशासाठी?
टेबलाच्या खालनं बंडल गेले 200चा होतो.
ऐका ऐका, आता फाटे साहेब तुम्ही जे म्हणताय ते आधी होत असेल, आता आम्ही आलोय की.
आमदार येतो, बसलोय कशासाठी?
नाही नाही, ह्याच्या आधी बी मी लय आमदार बघितलं, असंच होतं या.
आता ऐका की त्याच्या ऐका माझं, अहो
खरं सांगतो या. नाही नाही, ऐका की ऐका, मी बोलतोय ते तुम्हाला वैयक्तिक कुणाला
तुमचा प्रश्न सांगा.
मी
प्रश्न काय उत्तर आहे? हा
चष्मा पडला, चष्मा पडला म्हणजे सगळं तुम्हाला चांगलं दिसत.
तुमचा प्रश्न काय आहे ते अधिकारी उत्तर देतील.
तुम्ही जात नाही तिथे लोकांनी विचार ह्यांना.
ऐका हो
हो, दिला जातोय का विचार ह्यांना?
मानताय का?
हो, या कायम मी पॉझिटिव्ह विचार करतो, निगेटिव्ह कधीच करत नाही.
अहो अहो आम्ही तुम्हाला काय म्हणतो ऐका आता, ऐका फाटे साहेब, फाटे साहेब, ओ फाटे साहेब ऐका, तुम्ही जसं म्हणला ना तसं मी समोर उदाहरण आहे माझ्याकडे इथे चार लोक
अहो अध्यक्ष, चार चार आमदार बसून जर तुम्हाला सांगत असतील
अहो तुम्ही ज्या वेळेला आमदार नव्हता त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे काय करते ते गडी सगळं.
त्यांचं बघतो आम्ही, त्यांचं बघतो, त्यांना गुडघ्यावर उभा करतो, तुम्ही काळजी करू नका.
ओ आता आता मुद्दा एक आहे, ऐका, आम्ही ते रीतसर पद्धतीनं
दादा दादा आबा आबा
नाही, केबलाचं केबल कटआउट आणि तेलाचं काय करताय तेवढं उत्तर पाहिजे.
करून घेऊ. हा तेच विचारतोय, तुम्ही ते ऐकून घेणार ना. बोला पाटील साहेब, बोला, एक मिनिट बोला पाटील साहेब.
मुद्द्याचा प्रश्नच बोलला की तुम्ही भाषण टोका जरा, आम्हाला काय भाषण येत नाही असं नाही, आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्हाला भाषण येत नाही असं नाही हो.
सर दादा दादा आज एक मताने आपण ठराव घेऊ. म्हणजे तुम्ही आज कशासाठी आलाय आहे ना? तुम्ही आज 1000 दरवाजाची मागची मागणी आहे, या आमसभेला काही महत्व आहे का नाही? मग त्याच्यासाठी पाठपुरावा काय झाला, तुम्ही काय केलं?
आणि आता तुम्ही सांगणार दरवाजे लिकेज आहेत, पाणी अडवता येत नाही, तुमचे कॉन्ट्रॅक्टर पैसे खाणार आणि दरवाजे पाणी अडवलं जात नाही, मग तुम्ही जबाबदारी काय घेताय?
अध्यक्ष मागे ये जरा. हो.
अडवताय तर मग मला सांगा, आजच्या तारखेला तुम्ही तिन्ही चारी बंधाऱ्यावर व्हिजिट करू आपण कॉमन, तुम्ही बघा तिथं 15 ते 20% लिकेज आहे, मग ते लिकेज कोण थांबवणार? बघा 50% लिकेज आहे. एक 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 आप्पा आप्पा तुमचा विषय घेणार आहे, थांबा जरा, बसा 2 मिनिट थांबा, मी सांगतो की आप्पा थांबा.
अध्यक्ष मागे ये जरा. यांना डोकं
एक मुद्दा स्पष्ट असा आहे की आपण भैया हे साईडला थोडी आपण जो विषय मांडताय 1000 दरवाजे 2017 साली मागणी केली होती, त्याचा आता तुमच्या डाटा नाही, तुम्हाला दारं कुठं गेलेत माहित नाही, तुम्ही 700 दरवाजे तुम्हाला कमी आहेत, किती मिटिंगा लावल्या, किती मागणी पत्र दिली, किती स्मरणपत्र दिली, काय कामकाज झालं?
थोडस मागे ये अध्यक्ष, अध्यक्ष थोडं मागे ये की. हा बस झालं. पुन्हा झूम करायचं. हा.
जर आज आपण इथं येत असताना त्याचा सगळा जर डाटा घेऊन आला नसाल तर कशासाठी आलात तुम्ही? एक काम करा, आपण माईकवर बोला आणि एक गोष्ट करा, तुम्हाला एक तासाची आम्ही सवलत देतो, तुम्ही एक तासात तो जो डाटा आहे तो सगळा उपलब्ध करा आणि त्याच्यानंतर तुमचा आढावा घेऊ आम्ही. नाही नाही ऐका ना, नाही एक तासाने ते आपल्याला सगळे उत्तर देतील ना. आणि तुम्ही जे टेंडर दिलेत, कुणाला दिलेत, काय दिलेत, केवढ्याला दिलेत, ते सगळा डाटा घेऊन या.